तर बघितलं मित्रांनो, आणि हा खूपच मोठा मासा आहे. ओ हो, खूप खतरनाक ओढतोय मित्रांनो. हो, सुपर. पाहिलं मित्रांनो, हा बघा मित्रांनो, हा बघा काय साईज आहे मित्रांनो. ओ हो हो. मित्रांनो, हे बघा साईज, काय साईज आहे. आहा, बघू शकता मित्रांनो, जवळपास 2, 3 ते 3.5, 3.25 किलोच्या आसपास साईज असायला पाहिजे मित्रांनो याची, बघू शकताय. चला मित्रांनो, काढून घेऊया आता. तर मित्रांनो बघू शकताय, सुपर पीस आहे मित्रांनो, बघू शकताय. आहा, खतरनाक. चला मित्रांनो, याला काढून घेऊया आता. साईज बघू शकता तुम्ही कतल्याची, काय साईज आहे मित्रांनो, बघू शकताय. ॲटलिस्ट 4 किलो, 4 kg पण भरला पाहिजे. चला आता काढून घेऊया मस्तपैकी. ओहो, काय साईज आहे मित्रांनो कतल्याची. अरे बापरे. मित्रांनो, यानं जाळची पार वाट लावून टाकली. तर मित्रांनो बघू शकता, सुपर साईज आहे मित्रांनो. ऑलमोस्ट काढून घेतलेलं आणि थोडंसं काढायचं बाकी, तर आपण त्याला पहिले बॅगमध्ये टाकून घेऊयात. आणि बघू शकता, अरे बापरे.
ऑलमोस्ट डन मित्रांनो, थोडंसं बाकी काहीतरी आणि त्यानंतर आपला कतला निघलेला आहे बाहेर. खूप लाईस केलं आहे ना बॅगला सुद्धा माझ्या हाताला. बघू शकता तुम्ही हा आपला कतला पीस मित्रांनो. हो, खतरनाक. चला, टाकून दे बॅगमध्ये आणि जाऊया समोर.